नमस्कार मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत सफाई कामगार पदाकरिता जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पदाचे नाव आहे सम सफाई कामगार आणि एकूण रिक्त जागा ह्या दोन आहेत. आणि शैक्षणिक पात्रता बघू, किमान सातवी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे आणि या कामासाठी अनुभव देखील पाहिजे. आणि शैक्षणिक पात्रता बघू, पदाचे नाव आणि शैक्षणिक सफाई कामगारासाठी उमेदवार किमान सातवी उत्तीर्ण असावा. उमेदवारासाठी मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. वयाची अट आहे एक जानेवारी जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्षाच्या आत तुमचे वय पाहिजे आणि मागासवर्गीय विद्यार्थ्याकरिता पाच वर्षाची सूट आहे वयासाठी. नोकरीचे ठिकाण हे मुंबई आहे. वेतन तुम्हाला एस सीप्रमाणे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे रुपये प्रति महिना भेटू शकतो. अर्जासाठी तुम्हाला फी लागणार आहे तीनशे रुपये आणि अर्जाची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने आहे. आणि अर्ज पाठविण्याचा पत्ता हा माननीय प्र प्रबंधक सदस्य शाखा उच्च न्यायालय मुंबई, वेतन व आस्थापना विभाग, दुसरा मजला, पी डब्ल्यू डी इमारत, फोटो मुंबई, पिनकोड आहे चार ट्रिपल झिरो बत्तीस. तर अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख ही वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.